नमस्कार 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 मंडळी, मी मुंबईचा सफाई मित्र तुमचं स्वागत करतो आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे चर्चा तीच जी जग बदलेल. तर मंडळी, आज आपल्या चर्चेचा विषय आहे कचरा मुक्त तास. एक नागरिक म्हणून खरंच आपण जागृत आहोत का? खरं तर ह्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या कार्यक्रमामध्ये आपण दोन मान्यवरांना आमंत्रित केलं आहे. तर जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. तर आज आपले पहिले मान्यवर आहेत मान्यवर मुंबईकर
नमस्कार, मी मुंबईकर, मुंबईचा श्वास, मुंबईचा विश्वास.
आणि आज आपले दुसरे मान्यवर आहेत मान्यवर नागरिक.
नमस्कार, मी नागरिक, समाजाचा विचार.
तर चला थेट चर्चेला सुरुवात करूया. कचरा मुक्त तास. आजचा हा विषय जर आपल्याला समजला ना तर मुंबई प्रदूषण मुक्त झालीच म्हणून समजा.
काय तर चर्चेचा विषय कचरा मुक्त तास. अरे मिनटा मिनटाला कचरा करणारे आम्ही लोक, कचरा मुक्त तास काय लॉजिक आहे?
अहो पण आधी विषय समजून तर घ्या. अहो आपणच कचरा करायचा आणि वरून त्या सफाई कामगारांना सांगायचं की कचरा तुम्ही साफच करत नाही.
हं.
अहो याला काय अर्थ आहे?
आता हा मुंबईकर आम्हाला शिकवणार कचरा काय ते. हं.
लोक हो, क्या है कचरा? ये है कचरा.
ए
हम्म आपण इथे तिथे टाकतो तो है कचरा.
हा.
आपण आपल्या रोजच्या जगण्यात निर्माण करतो तो आहे कचरा. समजा क्या है कचरा?
होय, होय.
निर्माण झालेला कचरा त्याची योग्य रीतीने विल्हेवाट लावण्यासाठी आणि फक्त त्यासाठीच कचरा मुक्त तास. महानगरपालिका मागते आपला सहभाग. कचरा मुक्त तास.
म्हणजे आता आम्ही साफसफाई करायची का?
अहो कचरा मुक्त तास आधी समजून तर घ्या. आपण राहतो तो परिसर स्वच्छ करण्याकरिता महानगरपालिकेला मदत करणे, त्यांना वेळ देणे, त्यांना मार्गदर्शन करणे. त्यामुळे परिसरातील रस्त्यावरील कचरा, दगड, माती, तुटलेल्या गंजलेल्या गाड्या, झाडे, आपण जे तुटलेलं असतं ते सगळं काही साफ होऊ शकतं, नाही का?
हा, छान कल्पना आहे. नागरिक जर मुंबईसाठी पुढे आला तर मुंबई ही स्वच्छ आणि प्रदूषण मुक्त होणारच.
हम्म. <laughs>
तर मंडळी, आजच्या या चर्चेवरून तुम्हाला आपला विषय कळलाच असेल. हो, तर बघताय काय, चला उठा आणि मुंबईला प्रदूषण मुक्त करण्यासाठी आपला हातभार लावा. प्रदूषण मुक्त तास.